चला, कासरे मागे टाकले. कडगावचा नियोजनचा बादशाह आहे तो. असा दादू देसाई जाईल त्या बैलांचं पैरे लावणारा, नुसता फोनवर फिरवला की फोन झाला पैरा, असा दादू देसाई आहे तो. दादू देसाई म्हणजे खमकी आहे, आडवी ताकद आहे. पैसे लावल्याशिवाय का नाही ते बी आहे. दादू काय म्हणतात बघा, गावातल्यांचं फोन उचलत नाही आणि भावांचे फोन उचलत नाही. दादू तेवढं करा, नाही तर दुसरा फोन घ्या, दुसरे कार्ड घ्या आणि तो नंबर द्या आणि उचला. आणि या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज झाला. उजव्या हातात डाव्या राजू सुतार याचा राणा, राणा आणि रुबाबचा जोड सुटण्यासाठी आणि त्याच्यावरती राजमान झालेला असा सुनील केसरकर. पिवळी टोपी, काळा रंगाचा शर्ट आणि पांढऱ्या रंगाचा बरमोडा. त्याचा कलर बदलला, शिकला पांढऱ्या रंगाचा बरमोडा लाल झाला, पण सकाळचा पांढरा दुपारचा लाल असतोय. असे पोशाख घालणारा सुनील केसरकर आडोलीचा बहादर पट्टी आहे तो. या पट्ट्याचं नाव घेणं गरजेचं आहे, कारण 15-16 मैदान या सीझनची उत्कृष्ट गुट्टापट्टू म्हणून बहुमान मिळवला असा सुनील केसरकर. आणि आजच्या मैदानचा सुद्धा प्रमुख दावेदार असणारा सुनील केसरकर या जोडीचं सारथ्य करतोय.
असं वर लावायचं त्याला दाबा काळ्याला, त्याला वर दाबा. हा.
हॅलो.
गुलाब आणाय पाहिजे बाबू फुटाणे. काय?
आणि गुलाल संध्याकाळी धुवून काढायचा, आंघोळ करायची, गुलालात न्हावून निघणारा असा बाबू फुटाणे सज्ज झाला. या बाबू फुटाण्याचं कौतुक आहे. आडोलीच्या मैदानामध्ये याच्यासाठी मी तोंड लावलं. बाबू फुटाणला कमी लेखण्याचं काम झाले, पण ह्यो बाबू फुटाणे का ऐकला नाही. यांना अनेक मैदाने गाजवली वाजवली. आज हा बाबू फुटाणे आहे नुसताच नावाचा नाही, काठी घेऊन बिना काठीची बैल पळवणारा असा ढाण्या वाघ आहे तो. एकदा त्याच्या हातात शंकर आणि संग्राम देऊन बघा, मैदानला आग लावून सोडणारा असा बाबू फुटाणे आहे.
उन्हाने साथ दिलेली आहे, पावसाने सहकार्य केलेलं आहे. सकाळी पाऊस पडायला चालू झाला, वाटलं मैदान होतंय का नाही काय की, आणि देवाने देवर्डेकरांच्याकडे बघितले आणि सकाळपासनं पडलेला पाऊस सकाळी 11 11:30ला थांबला, थांबला तो थांबला, यायला नाही. बरे झाले, उन्हाने सहकार्य केले आणि उन्हामध्ये शर्यत चालू झाली. आणि सुटला सुंदर असा साज सुटला रुबाबचा आणि राणाचा पाण्याचं पवाऱ्या पाण्याचं वादळ निघालं. जबरदस्त असा जोर धावला. विक्रम करणार वारे वागा. 11 सेकंद 90 पॉइंट. उजव्या हाताला धावला संजय मोरजकर, मोरजकर वाडीकरांचा रुबाब. डाव्या हाताला धावला राजू सुतार कडेगावकरांचा राणा. महालक्ष्मी प्रसन्न कडेगावकरांचा जोड धावून गेला. वेळेची नोंद झाली 11 सेकंद 90 पॉइंट. आला पिढी पाटील फाउंडेशन शंकर आणि सोन्या.
झाड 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 लई झाड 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 लई पडायला लागले. काय देत काय आल्या सगळी जाऊन देत, मी एकटाच होती. मला काय कमी जमत जावा.
2000 रुपये, 2000 रुपये मी पुकारले.
डॅडीची सुट्टी करणाऱ्या सुट्टी मेकरला 2000 रुपयाचं पारितोषिक आहे.
दिगुदा सोडणार आहे.
दिगुदा अध्यक्ष 2000 देतील. या ठिकाणी बक्षीस जाहीर झालेलं आहे 2000 तुमच्याकडनं 1000 आणि संदीप दादा देसाई PSI यांच्याकडून 1000. अहो नामुदा तुमच्याकडनं 2000 आणि संदीप दादानी 1000 लावले, त्याने आणि 1000 लावले. खरे त्या ह्याची सुट्टी करायला पाहिजे डॅडी.
सुट्टी करणाराला देणार नो?
त्या सुट्टी करणारा
तुमच्या जमा करा ना, मागाय मी जाणार नाही.
बरोबर आहे, शब्दाला किंमत पाहिजे.
बरोबर नो?
2000 आणि प्लस 1000. डॅडीची सुट्टी करणाऱ्या पहिल्या मालकाला सुट्टी मेकरला 3000 रुपयाचे बक्षीस जाहीर झालेलं आहे. उजव्या हाताला आला शंकर बिडी पाटील साहेबांचा खुराक लाभलेला शंकर आणि डाव्या हाताला आला त्यांच्याच धावणीतला सोन्या आणि सुट्टी मेकर रंगा मामा आणि पिंटू मामा. या स्पर्धेतले जुने जाणते अनुभवी असं सुट्टी मेकर दोघही टोपी घालून एका रंगाची टोपी नाही.
फुटला बाबू फुटाणे या जोडीवरती स्वार झाला. सुंदर असा फेरा सुटला. शंकर आणि सोन्याचा फेरा पडला, झेंडा पडला. 11 सेकंद 22 पॉइंट लागली. गुलालाची टिकली लागली. बैल मालकाच्या माती गुलालाची टिकली लागली. 11 सेकंद 22 पॉइंट एवढ्या वेळेची नोंद झाली.
दादा
चला यानंतर अहो रायजादे सरकार, एक कुणाचं पाडे वासरू आणली सा तुम्ही, कुणाच्या नावावरती धावणार आहे रायजादे सरकार?
तो काळा काळा आहे, नामा लहान आहे.
शोभाई शोभाई.
ट्रायल शो फाईट आहे साहेब, लिहू नका, शो फाईट.
ट्रायल ट्रायल लवकर सोडा म्हणून जोड्या भरपूर यायच्या आहे.
दादू देसाई शो फाईट आहे, लवकर सोडा.
हा जाऊ दे जाऊ दे, धरत्यात चला चला दादू जाऊन दे.
लाईव्हला लक्षात घ्या, या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे, थेट प्रक्षेपण युट्यूबला चालू आहे. सुमित एस सावंत युट्यूबला टाका, SUMIT space द्या, एस टाका, परत सावंत टाका आणि सर्च बटन वर क्लिक करा.
ही जोडी दोन परत ही पळवायची.
या स्पर्धेचं लाईव्ह शूटिंग, लाईव्ह प्रक्षेपण पाहायला मिळणार आहे. सुमित एस सावंत आजऱ्याचे नामवंत युट्यूबर या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण करीत आहेत, त्यांना खास करून बोलवण्यात आलेलं आहे.
कशाला अरे
युट्यूबला या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण पाहू शकता.
पडशीला बाजूला व्हा जरासं झाले आपण.
सर्जा राजाचा जोड मैदानामध्ये आला, पैलवान सुलतानचा जोड मैदानामध्ये आला, आग आणि वाघ मैदानामध्ये आली. आदेशची आग आणि वाघ मैदानामध्ये आली. मैदानाला आग लावण्यासाठी जोड सज्ज झाला.
दाद्या सोडा.
सुनील दादा केसरकर आला, आला आला आला, ढाण्या वाघ आला. आडोलीचा ढाण्या वाघ मैदानामध्ये या जोडीचं सारथ्य करण्यासाठी सज्ज झाला. सुटला, सुंदर असा फेरा सुटला.
ती गाडी गेली.
गेली कसली होती. हे इकडचं पाड जाते चांगलं.
हा
रिक्षे
इकडचं पाड चांगलं जाते की.
चांगला साज गेला, मानावं लागेल, चांगला साज गेला.
सूरज लवकर बोलवा, लवकर बोलवा सुनीलला.
इथेच सांगा टायमिंग, रायजादे सरकारांना टायमिंग किती? 11:69 शोला धावलेली जोडी, शो पॉइंटला धावलेली जोडी 11 सेकंद 69 पॉइंट एवढ्या वेळेची नोंद झाली.
आईला सकाळी भाऊ match या
PSI साहेबांचा जोड आला, मडूरच्या PSI साहेबांचा जोड मैदानामध्ये आला. PSI साहेब कुठे आहेत?
हो धुळा चालू.
सुनील केसरकर आडोली आपण यायचं आहे.
अचानकच बंद झाला.
चला पुढच्या जोड्या झुपून तयार राहायचं आहे, नाहीतर नंतर सगळ्या जोड्या बाहेर न घ्यावा लागतील याची नोंद घ्या. कारण अजूनपर्यंत 23 जोड्या पळायच्या बाकी आहेत, शिल्लक आहेत 23. समजते काय?
तर काय हे जोडी पळायला हे ना धरत्या खुळ्यासारखे.
23 इंग्लिश मध्ये, मराठीमध्ये 23 जोड्या पळायच्या बाकी आहेत.
शोच्या कोणी आणू नका म्हणा.
आणि शोच्या जोड्या कुणी आणू नका, कळकळीचे आणि हातपाय मोडून विनंती आहे, शोच्या जोड्या तेवढ्या आणू नका, कारण स्पर्धा होणार नाही.
सगळंच थांबतोय मैदान. हा
वस्त्राला दाबून जरा जरा
जा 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 वस्त्राचा जा चला जा.
चला की जावा.
आणि लक्षात घ्या कमिटी आवासरूम तेवढा चहा तिथे द्या, दोन पंच
दाबून नको, त्याला वाढून धरा लागतं.
चहा
आता जातंय म्हणजे जातंय म्हणा.
पंच सरांनी देसाई सरांनी द्या आणि एक सरांनी दोघांनी.
जा त्याचे जा. मगाई मारला असा गेला पडा मार.
लक्षात घ्या, अजून एक चिखलगुट्याचं मैदान जाहीर झालं. श्री विठ्ठलाई केसरी पर्व 1 भव्य आणि दिव्य असं चिखलगुट्याचं मैदान दुर्ग मारवाड तालुका राधानगरीला मैदान ठरलं. पहिलं बक्षीस आहे रोख 21,001 रुपये आणि तारीख आहे 1/11/2025, वार आहे शनिवार, सुट्टीचा वार आहे. संधीचं सोनं करा, तुमच्या बरोबर आम्ही बी आहे.
शनिवारी काय?
हा कोल्हापूर चालला रविवारी आहे. शनिवारी एक आहे, रविवारी
याच्यावरती लिहिले नाही, धरून सोडायचं, धरून सोडायचं. दुर्गा मालवणकर अहो धरून सोडायचं आहे ना मैदान. एकदा सांगा, इथं येऊन रिपोर्ट करा. संदीप डिपॉझिट यायचे का? PSI साहेब, अहो आपली डिपॉझिट यायचं आहे.
चला सोडून दे, सोडून दे, पळून दे.
PSI साहेब या जोडीची डिपॉझिट यायचे, जाऊ दे, अध्यक्ष आहेत, नंतर घ्या.
हा जाऊन दे, चला देते चला.
PSI साहेब
हो
काय सांगू, झेंडा पब्लिक बैल धरायला गेल्यात का?
थांबून चालत नाही पाहिजे अरे
हे चिमाड आहे ते.
हे बघ नेलं त्यांनी.
परशाला एकटं धरतय ती.
तर ती येते गेले, बैल धरायला गेल्या. PSI साहेब तिकडे आहेत, पलीकडच्या साहेब डायरेक्ट बैल धरायला. बैलाची सुट्टी झाली, सुट्टी मेकर महत्वाचा आहे आणि बैल पळून गेल्यावर धरणार सुद्धा महत्वाचं आहे, नाहीतर सगळा रानोमाळ बैलच होती.
10-7. 10-7. असू नको राहणार या बघ आता स्पीड.
त्यामुळे सुट्टी मेकर सुकट धरणार सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
बघ की.
आणि सुटण्यासाठी सज्ज झाला उजव्या हाताचा नाग्या, डाव्या हाताचा संदीप देसाई, PSI Sandeep Shankarrao Desai यांचा राणा.
जाऊन हे करतोय बघ.
तब्बल 3 लाख रुपयाला बेट लावून खरेदी केलेला असा डाव्या हाताचा राणा आणि उजव्या हाताचा बाटिवड्याचा नाग्या. नाग्याचा आणि राणाचा साज आला आणि त्याच्यावरती विराजमान झाला सुनील केसरकर, आडोली, तालुका राधानगरी. दादू देसाई, नामदेव गुरव सुट्टी करण्यासाठी सज्ज झाले. अहो सुट्टी मेकर, तुम्हाला बी 250-250 रुपयाचं पारितोषिक आहे.
तिकडे झालं.
मडिलगे चिखलगुट्टा संघटनेच्या वतीने आणि मत्तूर 7200 प्रेमी यांच्या संघटनेकडून या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट सुट्टी मेकरसाठी प्रत्येकी 251 रुपयाचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे.
चुकीची जोडी लावली.
त्यांचं देखील हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. सुटला सुंदर असा फेरा सुटला.
राणा.
नाग्या आणि राणाचा फेरा जातोय. डाव्या हाताचा राणा, उजव्या हाताचा नाग्या आणि त्याच्यावरती विराजमान झालेला सुनील केसरकर पडला.
12 12 12.
वारे वागा. 12 second 25 point.
Dim झाली मध्ये.
Sandeep Shankarrao Desai PSI Madul यांचा जोड धावला. 12 सेकंद 25 पॉइंट एवढ्या वेळेची नोंद झाली. आणि आला सुनील शंकर मस्कर यांचा जोड मैदानामध्ये आला. आजऱ्याच्या तालुका अध्यक्षांचा जोड मैदानामध्ये आला.
सूरज
ती गाडी ठेवायला लागते हो.
इथं थांबशी.
होय की मग काय एवढं मारले.
चिखलाचा अंदाज येणार.
सुनील केसरकर आपण फज्जावरती यायचं आहे. आपल्यासाठी शंकर आणि सोन्या थांबलेला आहे, खोळंबलेला आहे. लवकरात लवकर यायचं आहे.
यो रक्तातला नाद आहे, यो तांबड्या मातीतला नाद आहे, कारण तांबड्या मातीतील रांगडा खेळ आहे आणि या खेळाला अनेक वर्षाचा इतिहास आहे, अनेक वर्षाची परंपरा आहे. मला वाटतंय देवर्डेकरांचं हे शेवटचं मैदान असू शकतं, कारण पुढच्या वर्षी कारखान्याचं नियोजन आहे. या ठिकाणी मैदान होईल नाही होईल काय सांगता येणार नाही, पण चांगलं असं नियोजन झालं. समता कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ देवर्डे आणि देवाने आमदार प्रेमी देवर्डेकरांचं भक्कम असं भव्य आणि दिव्य आयोजन आणि नियोजन असणारी स्पर्धा. या मैदानाला आतापर्यंत 39 जोड्यांची नोंद झाली. जबरदस्त असं मैदान, भक्कम असं नियोजन आणि आयोजन आणि समता कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाचं नाद खुळा नियोजन. आणि आला सुनील शंकर मस्कर यांचा घरचा साज मैदानामध्ये आला. आजरा तालुका चिखलगुट्टा संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री सुनील शंकर मस्कर यांचा घरचा साज धावण्यासाठी सज्ज झाला. वळा, सुंदर असा फेरा वळला आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. उजव्या हाती आला सोन्या, डाव्या हाती शंकर आला आणि त्याच्यावरती राजमान झाला सुनील. जोडी सुनीलची, गुट्टापट्टू सुनीलचा, हातात काठी आणि काठीची कमाल आहे. सुंदर असा जोड लावला, सुंदर अशी धावगती. 12 सेकंद 37 पॉइंट.
चला घ्या आता.
अविनाश जाधवांचं नाव घेणं खरंच महत्वाचं आहे. अविनाश जाधव म्हटलं की परफेक्ट.